रविवार दिनांक पंचवीस रोजी भुसावळ शहरातील भुसावळ यावल रोड लगत असलेल्या साई चंद्रनगर येथील दुमजली रो हाऊस बिल्डिंग दुपारी अडीच वाजेच्या सुमारास पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळली. ही घरे कोसळण्याआधी तडे पडल्याचे लक्षात आल्याने घरातील रहिवासी लागलीच घराबाहेर मैदानावर आल्याने सुदैवाने कोणासही इजा झाली नाही. भुसावळ शहरातील सातारा शिवारात एकमेकांना लागून असलेल्या या तिन्ही इमारतीच्या सा सततच्या पावसामुळे जमिनीचा भराव वाहून गेल्याने या नवीन घराची पडझड झाल्याचे प्रथम निष्कर्ष काढण्यात गेला असून प्रत्येकी घराचे अंदाजे अठरा ते वीस लाखाचे नुकसान झाले असून त्याचबरोबर त्या त्यांच्या घरातील मौल्यवान वस्तूचे सुमारे पाच ते सहा लाखाचे प्रत्येकी नुकसान झाल्याचे सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे या वसाहतीतील कंपाऊंड वालसुद्धा मोठे तडे गेले असून संभाव्य धोका पाहता येथील धोकाग्रस्त इमारतीमधील नागरिकांना येथून घर खाली करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. चंद्रकला रमेश दांडेकर व मनोज रमेश दांडेकर तसेच विद्या चंद्रकांत चौधरी व विराज चंद्रकांत चौधरी असे यांचे घर व घरातील वस्तूचे नुकसान झाले असून रुक्मिणी प्रवीण नरवडे यांनी खरेदी केलेल्या घरांचाही समावेश आहे. कोसळलेल्या घरांच्या दक्षिण बाजूस असलेल्या सात रहिवाशांना इतर ठिकाणी राहण्याची सूचना प्रशासनाने केली आहे. तसेच पूर्व बाजूस असलेल्या पद्मालय अपार्टमेंटमध्येच चोवीस प्लॉट्स पैकी सतरा प्लॉट्समध्ये रहिवासी आहेत, इतर पाच रिकामे आहेत. या अपार्टमेंटमध्ये उत्तर बाजूस असलेल्या भिंतीस तडे पडून इमारत पडण्याची शक्यता असल्याने येथील रहिवाशांना पालिकेकडून लाव लोणारी मंगल कार्यालयात राहण्याची व जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी पालिका मुख्याधिकारी महेश वाघमोडे, उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, आपत्ती व्यवस्थापन व बचाव पथक, अग्निशमन दलाचे कर्मचारी, महसूल विभागाचे मंडळ अधिकारी यांची उपस्थिती होती. धन्यवाद.